अशी दिसेल ना बरोबर? काय कॅमेरा इकडून ठेवू, इकडून असं दिसतं छान. इथून बरोबर दिसतं, इथून बरोबर दिसतं. हॅलो, नमस्ते. चला सगळ्यांनी पटापट लाईव्ह जॉईन करा, बाकीच्यांना पण जॉईन करू द्या आणि मग आपण गप्पा मारूया. तोपर्यंत मी पीठ घेऊन येते आणि पीठ कालवते, म्हणजे भाकरी करता करता तुमच्यासोबत गप्पासुद्धा मी मारेन. तर येते मी पीठ घेऊन येते. पाणी घेतलंय, उलथन पण घेतली, भाकरी ठेवण्यासाठी हे पण घेतलंय. तिकडे गॅसवर मी तवा पण ठेवलेला आहे. पीठ घेऊन येते आणि आता पीठ कालवता कालवता भाकरी बनवता बनवता तुमच्यासोबत मी गप्पा मारते. आता प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या भाकरी बनवतात. तर काही ठिकाणी थापून बनवतात आणि काही ठिकाणी डायरेक्ट तव्यावर टाकून असं फिरवून बनवतात. तर आम्ही अशी एकदम पातळ भाकर बनवतो, पातळ पीठ बनवून आणि मग भाकर बनवतो. आणि वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या भाकरी खाल्ल्या जातात, जसं की मक्याची, बाजरीची, गहूची चपाती, तांदळाची आणि अजून कसली, हां, नाचणीची भाकर खाल्ली जाते. तर वेगवेगळ्या भाकरीसुद्धा खाल्ल्या जातात. तर तुम्ही कोणकोणत्या भाकरी खाल्लेल्या आहेत आणि तुमच्याकडे कोणत्या भाकऱ्या खाल्ल्या जातात तर मला कमेंट करून सांगायचं आहे. आणि चॅट पण तुम्ही करू शकता, चॅटिंगमध्ये पण बोलू शकता, म्हणजे मला दिसतील मेसेजेस. ठीक आहे, चला मी पीठ घेऊन येते.
तर बऱ्याच दिवसांनी मी आज लाईव्ह आलेली आहे. तसं येत असते कधी मधी, पण जास्त वेळ नसते मी लाईव्ह. तर म्हणलं चला आज भाकरी बनवता बनवता तुमच्यासोबत गप्पा मारते. तर हे पीठ घेऊन आली. तर आमच्याकडे तांदळाच्या भाकरी खाल्ल्या जातात, म्हणून हे तांदळाचं पीठ आणलं आहे मी. आणि एका बाजूला गॅसवरती तवा ठेवलेला आहे, आता मळून घेते मी. आणि आमच्या इथं कसं बऱ्याच ठिकाणी तांदळाची भाकरसुद्धा अशी लाटून वगैरे केली जाते. म्हणजे ह्याच्यात गरम पाणी ॲड करतात आणि पीठ छान मस्त मळून घेतात आणि त्याच्यानंतर पातळ मस्त भाकर लाटून घेतात. पण आमच्या इथं तसं काही पद्धत नाही, तर डायरेक्ट थंड पाण्यानेच पीठ छान असं मळून घेतात आणि थोडंसं पातळ, आपण ते डोसे नाही का बनवतो तर सेम त्या टाईपचं, पण ते एकदम पातळ असतं. तर आणि हे थोडंसं जाड पीठ असतं. तर हे नीट कालवून घ्यायचं आणि मग ते टाकायचं तव्यावर आणि हाताने फिरवायचं. तुम्ही अशी एक गोलाकार वाटीसारखी असते, तर आपण वाटीने पण फिरवू शकतो, चमच्याने पण फिरवू शकतो. पण आता आमच्याकडे तर काय ती पद्धतच आहे की गरम गरम तव्यावरती पीठ टाकून त्याच्यावर हात फिरवून घ्यायचा. तर त्याच्यामुळे तसेच आम्ही भाकर बनवतो.
काय गंधा इसमें?
काय मग मी तवा
बंद कर ना.
चालू आहे, मी तर भाकर बनवते ना.
दौलत ओ दयाल.
आज आमच्या घरी प्रोटीनवालं जेवण बनवणार आहे. आज भाऊ भाजी बनवणार आहे आणि मी मस्त भाकरी बनवते.
नाही मी.
वाटकाभर मस्त पीठ कालवून घेते. ह्याच्यात जवळजवळ 6 तरी भाकरी होतील. सो एका टाईमला म्हणजे अंदाज येतो ना. आम्ही आमच्या घरी 10 किंवा 12, 14 अशा भाकरी बनवतो. म्हणजे प्रत्येकी 2, जर भात असला तर एक एक बनवतो. पीठ असं छान मस्त मळून घ्यायचं आहे. अजून तो खूप जाडसर आहे, हे बघा असं. याला अजून पातळ करायचं. कोणाकोणाला तांदळाची भाकर आवडते?
कोणाचाच मेसेज काय येईना. कोणीतरी हाय हॅलो करा म्हणजे मला समजेल. आता कसं आहे बघा, पीठ मस्त पातळ केलंय मी. हे बघा, अजून ह्याच्यापेक्षा अजून पातळ करायचं पीठ आणि मग ते तव्यावर सोडायचं. मी तुम्हाला दाखवते हां, कोणाला तरी मोबाईल पकडायला सांगते, मग दाखवते, कारण की माझे हात खराब झालेत ना आता पिठाने.
थोडा दोन डाळ बनवतो.
तर आज भातच बनवायचा असं मला वाटलं ना, तूच तर मग बोललीस. मी तर डाळ ठेवली ना, मग तू बोललीस मग. हे बघा, असं एकदम पातळ पीठ केलेलं आहे.
तुला मी पगार जास्त आहे ना, मागचा पगार जमा असेल ना त्याच्यातले ते मिळून 25,000.
हे बघ,
मग तुझा पगार किती बघ. एक मिनिट पाय ना.
चला आता मी टाकते तव्यावरती ना. तवा थोडासा गरम पाहिजे, चेक पण करावं लागेल ना गरम झाला की नाही. थोडंसं पाणी टाकून चेक करायचं. चल आता टाकते मी भाकर, मग दाखवते तुम्हाला. फ्लॅश होता ना, पण पाहिजे ना. हे बघा, ही अशी भाकर. इकडे मी पीठ मस्त कालवून ठेवलेलं आहे. ह्याच्यात थोडासा कडा सुटायला लागला, हात ते हातून निसटला माझ्या. हे बघ, ह्याच्यात थोडासा असा कडा सुटायला लागला ना की मग त्याला उलथायची. तर मी एकाच हाताने नाही करू शकत ना. हे बघा, इकडून असे केले.
ही अशी भाकर झाली. माझा जो ट्रायपोड आहे ना तो थोडासा खराब आहे आणि लूज होतो, एकदम असा मोबाईल ना खाली पडतो. एक वेळेस पिठात पडलेला माझा मोबाईल, तेव्हापासून मी रिस्क नाही घेत की ट्रायपॉडवर फोन लावून मी तुम्हाला हे असं दाखवू शकेन असं, कारण की <laughs> तेवढाच फोन आहे आणि लवकर फोन भेटणार नाही मला, त्याच्यामुळं मग मी रिस्क अजिबात घेत नाही. त्याच्यामुळे तर इथे याच्यात भाकरी ठेवून मी, आणि थोडासा भात आहे छोटूसाठी आणि लिओसाठी पण भात असतो, आणि कधी कधी घरचे पण खातात, पण छोटू आणि लिओसाठी भात लागतो, मग त्यांच्यासाठी भात आहे थोडासा. जर मम्मीने सांगितलं की भात बनवायचा तर मी भात पण थोडासा बनवेन, कारण की ऑलरेडी माठ भाजी आहे सकाळची आणि उडदाची डाळ पण बनवलेली आहे. आता त्यातल्या त्यात मम्मीने आता तोंडली पण कापून ठेवलेली आहेत, मम्मीने तोंडली पण कापून ठेवलेले आहेत आणि अजून मम्मी जाऊन चिकन पण घेऊन आली. मला एका दिवशी काय काय खायचं. बघा भाकर अशी झाली, तुमच्याशी गप्पा मारता मारता मस्त भाकर पण तयार झाले. तर हे भाकर काढून घेते मी, थोडी स्लो करते गॅस.
डायरेक्ट 400 रुपये घ्यायचं मग.
आता अजून पुन्हा भाकर टाकून घेते.
डायरेक्ट 400 रुपये. काय विचार आहे. ते नाही मला
आता दुसरी भाकर टाकून घेतली आहे मी,
काय समजून घ्यावा पाहिजे ना. थोडं काय कनेरी बनेरी प्या.
ही वाली दुसरी भाकर, एक इथं आणि ही. बाकीचे लोक काय चॅटिंगमध्ये काय गप्पा बिप्पा करा, थोडंसं कम्युनिकेशन करा तुम्ही पण. काय चॅट होत नाहीये का?
बारीक कोंबड्या 180, मोठी कोंबडी 200. हे काय
खूप गरम होतंय, खूप गरम पण होतंय.
आज तुमच्याकडे काय काय स्वयंपाक बनत आहे? आज आमच्या घरी तर छान असं नॉनव्हेज बनवणार आहोत, कारण की नेहमीप्रमाणे असतंच ते. एकतर सुके मासे असतात, नाहीतर मग चिकन असतं. आणि सकाळच्या टायमिंगला डाळ असते किंवा व्हेज असतं, सायंकाळच्या टायमिंगला नॉनव्हेज असतं. हे आमचं ठरलेलं असतं. हां, कडधान्य वगैरे आम्ही खातो, पण कडधान्य खूप कमी.
25 3000.
पावसाळ्याच्या वेळेस आमच्या घरी खूप कडधान्य खाल्ले जातात.
माझं 2400. डब्यात 200. 3000.
चला आता तिसरी भाकर टाकली मी, आता दाखवते तुम्हाला. ही तिसरी भाकर आहे. मग ह्याला मस्त असं पलटायचं, लगेच निघते, मस्त निघते. आता एका हाताने तर होणार नाही, तुटण्याची शक्यता असते. चल, हे बघा, खूप गरमी आहे, घाम येतोय.
काय म्हणून काय काहीतरी करायचं ना.
आमच्या घरी जवळजवळ 10 ते 14 भाकरी आम्ही बनवतो.
एक जास्त तिथे नाही.
प्रत्येक एक माणसाला 2-2 भाकरी असतात आणि पातळ भाकरी असतात, त्याच्यामुळे होऊन जातात.
काय
आणि थोडासा भात असतो आणि बस तेवढंच. आणि आमच्याकडे नेहमी तांदळाच्या भाकरी खाल्ल्या जातात, कारण की आमच्याकडे तांदूळच पिकवतात म्हणून. चला बरं, तुम्ही मला सांगा तुम्ही कुठून कुठून लाईव्ह बघताय, कमेंट करून सांगा, म्हणजे मला कळेल की कुठून बघत आहात तुम्ही. आणि हां, जे कोणी नवीन असेल ना त्यांनी चॅनलला व्हिजिट करा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हां, चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा.
अरे बाबा, खरंच बस ना तुम्ही. त्यांच्या
चला, ही तिसरी भाकर मस्त झाली.
12 फुट.
आपला कचरा काढलाच नाही ना त्या
तव्यावर मस्त भाकर फिरवताना तुम्हाला दाखवलं असतं मी व्हिडिओ, पण तुला काय सांगू आता, तुझं काम कर ना मुकालसा, कारण की एका हाताने भाकर फिरवायची आणि दुसऱ्या हाताने मोबाईल पकडायचा होत नाही, लगेच ती भाकर फिरवावी लागते पीठ टाकून झाल्याच्या नंतर, त्याच्यामुळे. किती झालं? 4 झालं ते, 2 3 4, अजून ह्याच्या 3 होतील, म्हणजे 7 एका टायमिंगला मी पीठ जे घालवलं त्याच्यात 7 भाकरी होणार आहेत.
काय रविवार 4000 ते पैसे नाही करायचे,
म्हणजे अजून थोड्या 3 भाकरीचं पीठ अजून मला कालवावं लागेल.
तो दंडा घालतो. 51 पैसा घालतो नाही नाही नाही.
कोण कोण नवीन आहे ते तरी मला कळू द्यात. पटापट होतात भाकरी.
आपला टोटल 4000 हो. सगळं 1600 400 2400.
इथे दाखवते तुम्हाला. मस्त पाणी फिरवून घ्यायचं याच्यावर. ते खूप गरम लागतं, पण पटकन हात फिरवावा लागतो. ज्यांना सवय असते तर त्यांनाच जमतं. आजूबाजूला पीठ पण खूप सांडलं आहे, नंतरून खूप व्यवस्थित स्वच्छ करावं लागतं. त्याला 1 2 3 4 4 आणि ही पाचवी.
हॅलो, नमस्ते. स्वयंपाक करायला सुरुवात केली म्हणून म्हणलं चला आज तुमच्यासोबत स्वयंपाक करता करता गप्पा मारूया. आता म्हणजे काय म्हणाले? एकदम बारीक करून देतो ना. सांगायचं नाही तुला मीडियम पीस बनायचं. मग फुगून खाणार ना आपण दाता थोडं थोडं.
मग काय करायचं, आंबे टाकून
हम्म? फेकून द्यायचं, फेकून दे.
भात आहे ना मग थोडा काय बनवायला लागेल.
आहे दिसत ठेवायला.
तुला दादा सांगायला नाही काय त्याला?
काय रे सांगशील.
तिकडं.
काय पाहिजे? मिरच्या पण आता.